Geo Marathi, ते धडक ते धडक.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. वाळवा तालुक्यातील बागणी येथे भीषण अपघात झालाय. पादचारी व्यक्तीला ओमनी या चारचाकी गाडीने पाठीमागून धडक दिल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. बागणी येथील कर्मवीर भाऊराव पाटील शाळेजवळ झालेल्या अपघातात एक जण ठार झालाय. या भीषण अपघातात बागणी येथील कैलास कांबळे यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी आष्टा येथील मोहम्मद असगर अली अन्सारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाळवा तालुक्यातील बागणी येथे भीषण अपघात झाला असून या अपघातात बागणी येथील कैलास गुलाब कांबळे यांचा मृत्यू झाला आहे. याबाबत आष्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की काल बुधवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास आष्टा वडगाव रस्त्यावरून कैलास कांबळे हे पायी निघाले होते. यावेळी कांबळे हे बागणी येथील कर्मवीर भाऊराव पाटील शाळेच्या पाठीमागील रस्त्यावरून जात असताना पाठीमागून आलेल्या ओमनी क्रमांक MH 08 C 6761 या चारचाकीने कांबळे यांना धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की या धडकेनंतर कैलास कांबळे यांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर आष्टा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. तर या अपघातातील आष्टा येथील रहिवासी असणारे ओमनी चालक मोहम्मद असगर अली अन्सारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मृत कैलास कांबळे यांचा मुलगा अक्षय कांबळे यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.